नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सुविचार या सदराअंतर्गत शिक्षण आणि व्यासंग आपल्या यशासाठी किती महत्त्वाचे आहेत हा भाग घेणार आहोत. मागील काही व्हिडिओजमध्ये आपण अशाच पद्धतीच्या वेगवेगळ्या विचारांच्या माध्यमातून ही मालिका चालू ठेवलेली आहे. तुमच्यासाठी ज्यावेळेस आपण अशा सर्व गोष्टी घेत असतो ते सुद्धा तुम्ही फॉलो करणे अत्यंत गरजेचं आहे. स्पर्धा परीक्षा असो की मग विद्यापीठाच्या परीक्षा असो, आपल्याला आपलं यश संपादन करणं हे महत्त्वाचं असतं. त्यासाठी या चॅनलवर कनेक्ट राहा. सर्वप्रथम हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा. कमेंटच्या माध्यमातून तुम्ही फीडबॅकची नोंद केली की असेच नवनवीन सुविचार तुमच्यापर्यंत घेऊन येता येतील. विद्यार्थी मित्रांनो, आपण ज्यावेळेस शिक्षण घेतो ते शिक्षण घेत असताना आपला मुख्य उद्देश असा असतो की आपल्याला इच्छित अशा पद्धतीचं यश मिळावं. मग त्या यशासाठी आपण काय करायला पाहिजे, तर सर्वप्रथम विद्यार्थ्याची जी काही जबाबदारी आहे ती जबाबदारी आहे शिक्षणात एक एक स्टेजेस पुढे जाणे. आपण जे शिक्षण घेतो त्यामध्ये भलेही आपल्याला अत्युच्च अशा पद्धतीची गुणवत्ता नाही हासिल करता आली तरीही त्या शिक्षणामध्ये चांगल्यात चांगली गुणवत्ता मिळवण्यासाठी आपण प्रयत्न करत राहणे. म्हणजे आपलं जे काही शिक्षण आहे त्या शिक्षणाच्या माध्यमातून आपल्याला नवनवीन गोष्टी समजून येतात, नवीन समज आपल्यामध्ये निर्माण होते, आपली जी काही प्रगल्भता आहे ती वाढत जाते आणि त्या प्रगल्भतेच्या आधारे आपण चांगल्यात चांगला वैज्ञानिक दृष्टिकोन स्वीकारून आपण पुढे जात असतो. मग अशा सर्व गोष्टी शिक्षणाच्या माध्यमातून जर मिळत असतील तर ते शिक्षण आपल्याला जास्तीत जास्त घेणं तेवढंच गरजेचं असतं. आता मग या ज्या काही बाबी आहेत त्या आपल्याला कधी समजाव्यात, तर त्या विद्यार्थी दशेमध्येच आपल्याला समजून यायला पाहिजे. कारण दुसरा जो काही पार्ट आहे तो आहे व्यासंगाचा. आता व्यासंग हा कसा विकसित होतो किंवा आपण त्या एखाद्या व्यासंगापर्यंत आपला दृष्टिकोन कसा विकसित करू शकतो हा सुद्धा आपल्यासाठी महत्त्वाचा भाग असतो. त्यामध्ये लहानपणापासून आपल्याला काही ना काहीतरी आवड असते, मग ती आवड कोणती आहे हे आपल्याला कळून चुकलेलं असतं आणि मग त्या आवडीप्रमाणे ज्यावेळेस आपण काही गोष्टी करू लागतो त्यावेळेला अशा काही गोष्टी आपल्याला शिक्षणामध्ये सुद्धा सापडतात. आणि मग आपल्याला शिक्षणामध्ये जर ती आवड कन्वर्ट करता आली तर शिक्षणामध्ये सुद्धा आपला व्यासंग आपण वाढवू शकतो.
आणि व्यासंगासाठी आपल्याला वेळेची उपलब्धता जी आपण म्हणतो ती आपोआपच होते, कारण की आपला जो काही दृष्टिकोन आहे आपल्या दृष्टिकोनाच्या माध्यमातून आपण पुढे जात असल्यामुळे आपल्याला त्यासाठी वेळ असा गोळा करावा लागत नाही, तो आपोआप उपलब्ध होत राहतो आणि त्या वेळेचा सदुपयोग सुद्धा आपल्याला करता आला की आपण निश्चितच आपल्या दृष्टीने आपल्या यशापर्यंत पोहोचत असतो. कारण आपण असं पाहतो की कुठल्याही व्यक्तीच्या संदर्भात आपण यशाची एक निश्चित व्याख्या सांगू शकत नाही. त्याचं कारण असं आहे की प्रत्येकाच्या दृष्टीने वेगवेगळ्या गोष्टी त्याला साध्य करावयाच्या असतात, ते त्याचं यश असतं आणि ते यश म्हणजेच आपली जी काही इच्छित गोष्ट आहे ती साध्य करण्याची, ती ध्येय पूर्ण करण्याची जी काही जिद्द आहे ती साधारणपणे शिक्षण आणि व्यासंग या दोन शब्दाच्या माध्यमातून जाते. म्हणूनच आजच्या या सुविचारामध्ये आपण हे दोन शब्द किंवा या संकल्पना एकत्रित घेऊन आपल्याला यशापर्यंत जाण्यासाठी त्या किती महत्त्वाच्या आहेत, त्यामध्ये कशा पद्धतीचा आपला दृष्टिकोन बाळगावा याबाबतचा विचार आपल्याला या ठिकाणी तो याच विचाराच्या माध्यमातून भेटतो. आणि म्हणून आपण हा दृष्टिकोन स्वीकारावा. अशाच पद्धतीच्या नवनवीन गोष्टी स्वीकारण्यासाठी या चॅनलवर अशाच पद्धतीचे कनेक्ट राहा, म्हणजेच तुम्हाला असे सुविचार पाहावयास मिळतील. आजच्या या व्हिडिओचा एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.